सोलापूर लोकसभा निवडणूक सध्या जाहीर झाली आहे. सोलापुरातून काँग्रेसच्या वतीने आमदार प्रणिती शिंदे यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर भाजपकडून आमदार राम सातपुते यांना उमेदवारी देण्यात आली आहे. काल आमदार राम सातपुते यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी पक्षश्रेष्ठींचे आभार मानले होते. आमदार राम सातपुते यांना भाजपकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आमदार प्रणिती शिंदे यांनी राम शिंदे यांचं स्वागत केलंय. मात्र त्यांनी आपल्या खास शैलीत राम सातपुतेंना मोलाचा सल्ला देखील दिलाय. आमदार प्रणिती शिंदे यांनी राम सातपुते यांना पत्र लिहित सोलापूरच्या संस्कृतीची आठवण करून दिली आहे. पाहुयात काय आहे आमदार प्रणिती शिंदे यांनी आमदार राम सातपुते यांना लिहिलेल्या पत्रात. माननीय राम सातपुतेजी, आपलं सोलापूर लोकसभेच्या निवडणूक रिंगणात स्वागत आहे. सोलापूर हे कायमच बहुभाषिक, बहुधार्मिक, सर्वधर्म समभाव मानणारं शहर आणि जिल्हा आहे. इथे सर्वांना आपली मतं मांडण्याची मुभा मिळते, मग तो इथला असो किंवा बाहेरचा. मी सोलापूरची लेक म्हणून तुमचं सोलापुरात स्वागत करते. तसेच या उमेदवारीच्या निमित्तानं तुम्हाला जी संधी मिळाली आहे त्याबद्दल शुभेच्छा देते. लोकांचे प्रश्न, त्यांच्या समस्या, त्यांच्या गरजा आणि मतदारसंघाचा विकास हेच कुठल्याही निवडणुकीच्या केंद्रस्थानी असणं अपेक्षित असतं. लोकशाहीत जनहिताचे मुद्दे आणि संवाद यांना सर्वात जास्त महत्त्व असावं असं माझं मत आहे. पुढील चाळीस दिवस याचं भान राखून लोकशाहीचा आदर करत आपण विचारांची लढाई लढत एकमेकांविरुद्ध उभे राहू आणि समाजात फूट न पाडता समाजाचा एकत्रित विकास होण्यासाठी काय करू शकतो यावर लढाई लढू अशी आशा मी करते. सोलापूरकरांच्या वतीने पुन्हा एकदा तुमचं सोलापुरात स्वागत करते आणि तुम्हाला शुभेच्छा देते. प्रणिती सुशीलकुमार शिंदे. आमदार राम सातपुते यांनी प्रणिती शिंदे यांनी लिहिलेल्या पत्राला आपल्या खास शैलीमध्ये जोरदार प्रत्युत्तर दिलं असून आमदार राम सातपुते यांनी देखील आमदार प्रणिती शिंदे यांना पत्र लिहत त्यांच्या कामाची आणि कार्याची आठवण करून दिली आहे. पाहुयात आमदार राम सातपुते यांनी आमदार प्रणिती शिंदे यांना लिहिलेल्या पत्रामध्ये काय आहे. आमदार प्रणिती शिंदेजी, जय श्रीराम. मी दोन हजार एकोणीसपासून सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतोय. मी आमदार झाल्यापासून ते आज तोवर मी माझ्या मतदारसंघातील जनतेच्या आणि त्यायोगे सोलापूर जिल्ह्यातील जनतेच्या सेवेत माझ्या परीने प्रामाणिक होईल तेवढी विकास कामे करण्याचा प्रयत्न केलाय. मी ज्या भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे तिथे आम्ही समाजाला एकसंध ठेवण्यासाठी माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास या मंत्राला सार्थ ठरवत समाजातील शेवटच्या घटकाच्या कल्याणासाठी झटत आहोत. समाजात धर्म, जाती पातीत फूट पाडून कोणी एवढं वर्ष राजकारण केलंय हे सोलापूरच्याच नव्हे तर पूर्ण देशाच्या जनतेनं आता चांगलंच ओळखलंय. राजकारणाची कुठलीही पार्श्वभूमी नसलेल्या एका ऊसतोड कामगाराच्या कुटुंबात जन्मलेल्या माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर भारतीय जनता पार्टीने जो विश्वास दाखवलाय त्याला सोलापूरचा सर्वांगीण विकास करून सार्थ ठरवण्यासाठी मी नक्कीच प्रयत्नशील राहीन. वंदे मातरम. आपला विनीत राम सातपुते.
तर अशा प्रकारे सोलापूरमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने राज्यातील दोन मातब्बर आमदारांमध्ये सोशल वार सुरू असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे आता खऱ्या अर्थाने सोलापूर लोकसभेची निवडणूक ही चुरशीची होणार असल्याची चर्चा देखील सुरू आहे.
आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.